शाहूवाडी तालुक्याच्या ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झालाय. ग्रामीण भागातील जनतेच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन नागरिकांच्या जीवाशी बोगस डॉक्टर खेळत आहेत. कोणतीही वैद्यकीय डिग्री नसताना राजरोसपणे बोगस डॉक्टर रुग्णांवर उपचार करून त्यांची लूट करतायत. हा सर्व प्रकार शाहूवाडी पंचायत समितीच्या आरोग्य विभागाला माहीत असून सुद्धा आरोग्य विभाग बोगस डॉक्टरांना पाठीशी घालत असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. शाहूवाडी तालुक्यातील वाड्या वस्त्यांवर शासनाच्या नागरी आणि आरोग्य सुविधा पोहोचलेल्या नाहीत. त्याचा गैरफायदा बोगस डॉक्टर उठवत आहेत. शहरातील कोणत्याही दवाखान्यामध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये 6 महिने कंपाऊंडर म्हणून काम केलं की डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होतं. गावातील राजकीय पुढाऱ्याला हाताशी धरून गावात वैद्यकीय व्यवसाय सुरू करायचा असा फंडा बोगस डॉक्टर वापरत आहेत. रुग्णावर उपचार करून त्याची लूट केली जाते. प्रसंगी काही रुग्णांवर बोगस डॉक्टरांनी चुकीच्या पद्धतीनं उपचार केल्यानं रुग्णांना आपला जीव गमवावा लागलाय. कासारी खोऱ्यातील एळवण जुगाई गावात एका बोगस डॉक्टरनं दवाखाना उघडलाय. या डॉक्टरच्या ओमनी गाडीत देखील त्याचा फिरता दवाखाना आहे. या डॉक्टर विरोधात नागरिकांनी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर HR Nirankari यांच्याकडे तक्रार करून देखील त्यांनी कारवाई करण्याचं धाडस केलेलं नाही. त्यामुळं आरोग्य विभागाबाबत जनतेमध्ये असंतोष खदखदत आहे. बोगस डॉक्टर ग्रामीण भागातील महिलांना देखील तपासणीच्या नावाखाली त्रास देत आहेत. बाहेर कुणालाही समजू नये म्हणून प्रकरणं मिटवली जात आहेत. बोगस डॉक्टर राजरोसपणे व्यवसाय करत असताना या डॉक्टरांवर कारवाई करण्यासाठी नेमलेली तालुकास्तरीय कमिटी झोपेचं सोंग घेतेय. बोगस डॉक्टर आणि विनापरवाना हॉस्पिटल्सवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.